नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जतमधून एक महत्त्वाची बातमी. उमदी येथील सर्वोदय शिक्षण संस्थेच्या महात्मा विद्या मंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज उमदी येथे इयत्ता 10वी 12वी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून सर्वोदय शिक्षण संस्थेचे सचिव माननीय SK Hortikar उपस्थित होते. तसेच सांगली जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा श्रीमती रेश्माक्का होर्तीकर, महात्मा विद्यामंदिर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक माननीय SC जमादार, उपप्राचार्य DC Basargaon, उपमुख्याध्यापक CS Dhaygude, पर्यवेक्षक MB Shinde, MG Nile, प्राध्यापक YL माळी व VD Kadam उपस्थित होते. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन माननीय SK Hortikar यांच्या हस्ते करण्यात आले, तर दीप प्रज्वलन माननीय श्रीमती रेश्माक्का होर्तीकर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक SC जमादार यांनी केले. आदर्श विद्यार्थ्यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते पार पडला. अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शाळेविषयी व गुरुवर्याविषयी गौरवोद्गार काढले. तसेच मुख्याध्यापक माननीय SC जमादार यांनी विद्यार्थ्यांनी चांगले आचार संस्कार आत्मसात केल्यास चांगली व्यक्ती बनते व जीवन सुंदर बनते असे मार्गदर्शन केले. उपप्राचार्य DC Basargaon यांनी नीट परीक्षेविषयी व बोर्डाच्या परीक्षेला सामोरे जाताना घ्यावयाची काळजी याविषयी माहिती सांगितली. तसेच श्रीमती रेश्माक्का होर्तीकर यांनी विद्यार्थ्यांनी वेळेचा सदुपयोग करून घेतला पाहिजे व चांगली व्यक्ती घडण्याचा सतत प्रयत्न केला पाहिजे असे सांगितले. यावेळी प्रमुख पाहुणे माननीय SK Hortikar यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थी घडण्यासाठी विद्यार्थ्यांनी सतत अभ्यास केला पाहिजे. तसेच आई वडिलांची परिस्थिती नजरेसमोर ठेवून सतत अभ्यास केल्यास यश निश्चित मिळते व संस्कारक्षम विद्यार्थी घडल्यास आणि नीतिमत्तेने वागल्यास विद्यार्थ्याचे जीवन सुंदर व सुरेख बनते व भविष्यात त्याला त्याचा फायदा होतो. शाळेतच विद्यार्थ्यांचे जीवन घडत असते, त्याकरिता शाळेत चांगला व आदर्श विद्यार्थी घडण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे असे सुंदर मार्गदर्शन त्यांनी केले.